अमरावतीच्या शहराच्या लोकप्रिय आमदार सुलभा खोडके यांचा बासष्टावा वाढदिवस आज साजरा करण्यात आला. सकाळपासूनच त्यांच्या निवासस्थानी शुभेच्छुकांचा राबत सुरू असून शहरातील गणेश मंडळ, क्रीडा मंडळ, महिला मंडळे आणि विविध चौक मित्रपरिवार यांच्या शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. आणि याच वाढदिवसाच्या निमित्ताने आमदार सुलभा खोडके यांनी शहराच्या विकासासाठी नवा संकल्प केला आहे. अमरावती शहराच्या राजकारणात कार्यकर्त्यांशी अतूट नातं जपणाऱ्या आमदार सुलभा खोडके यांचा आज बासष्टावा वाढदिवस. सकाळी सात वाजतापासून त्यांच्या घरी शुभेच्छुक, समर्थक, नागरिक आणि सतत ये जा सुरू होती. शहरातील विविध क्रीडा मंडळे, गणेश मंडळे, दुर्गा मंडळे, शारदा मंडळे तसेच वेगवेगळ्या चौकातील मित्रपरिवार यांनी सुद्धा शुभेच्छा फलक उभारून आपला आनंद व्यक्त केला. सुलभा खोडके यांनी या सर्व शुभेच्छांचा स्वीकार करताना शहराच्या विकासासाठी नवा संकल्प घेतला. अमरावतीच्या विकासाची गाडी आता अधिक गतीने धावेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. यावेळी उपस्थित नागरिक आणि समर्थकांचे आभारही त्यांनी मानले. या वाढदिवसाच्या उत्सवात सुलभा खोडकेंच्या समर्थकांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळाला.
नाही, असं काही नाही. माझ्या अमरावती शहरातील, अमरावती जिल्ह्यातील सर्व माझे सर्व सहकारी दरवर्षीप्रमाणे अठरा सप्टेंबरला माझा वाढदिवस होत असतो आणि त्या वाढदिवसाला सगळे अमरावती जिल्ह्यातून, शहरातून आणि अकोल्यावरून सुद्धा आणि यवतमाळवरून सुद्धा भरपूर लोक येतात भेटायला. जे एक फॅमिली रिलेशन आहे सगळ्यांसोबत. हा एक वाढदिवस म्हणजे सगळ्या लोकांशी भेटणं, गप्पा गोष्टी करणं, सगळ्यांचं एक वातावरण एक चांगलं व्हावं सामाजिकदृष्ट्याने आणि सगळ्यांनी एकत्रित यावं, हाच एक उद्देश या वाढदिवसानिमित्त असतो. आणि सर्व लोक माझ्या भेटायला प्रेमाने येतात. त्यांचा आशीर्वाद, त्यांचं सहकार्य याही मला नेहमीच मिळत राहते. सगळ्यांनी मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सर्व जनतेचं मी मनापासून खूप खूप अभिनंदन करते. असंच सहकार्य, असाच आशीर्वाद माझ्या पाठीशी राहावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना.
ताई, आज अ, वाढदिवसानिमित्त या अमरावतीच्या विकासासाठी, अमरावतीच्या जनतेसाठी अ, काय संकल्प घेणार आपण?
अमरावतीच्या विकासासाठी तर ते विकासाची गाडी धावत आहे. तिला आता एक जोराने कशी धावता येईल. आता यावर्षीच्या या याच्यामध्ये वर्षभरामध्ये पैसे शासनाने, महाराष्ट्र शासनाने कोणालाच दिले नाही आहे, परंतु येणाऱ्या मार्चनंतर शासन पैसे देणार आहे. अमरावतीचा कायापालट करण्यासाठी नेहमीच माझं सहकार्याला मदत राहिलं. काम करण्याची गती चालू आहे. आपण उद्घाटन पाहताय, रोजचे उद्घाटन माझे चालू आहे. आताही पुढे उद्घाटन चालू राहणार आहे. आणि अशा माध्यमातून अमरावती शहराचा विकास सर्व सार्वत्रिक बाजूने, फक्त रस्ते, नाले, वीज नाही, तर हॉस्पिटल असेल, त्या क्रीडांगण असेल, त्यासोबत असेल मुलांचा रोजगाराचा प्रश्न असेल, या सर्व संदर्भात माझे प्रयत्न चालू आहे आणि ते शंभर टक्के होईल.
Thank you.
मोठ्या जल्लोषात साजरा झालेला आमदार सुलभाताई खोडके यांचा बासष्टावा वाढदिवस अमरावतीच्या विकासासाठी नव्या ऊर्जेची नांदी ठरेल असा विश्वास त्यांच्या आणि समर्थकांचा आहे. सिटी न्यूजच्या वतीनेही आमदार सुलभा खोडके यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.